नमस्कार मित्रांनो, मी आता आलोय गावी. हे आमच्या मावशीचं घर आहे, बघू शकता तुम्ही. हे काका आमचे, हे काका आहेत आमचे बसलेत. काका, पपनी तोडायला जायचंय ना?
हा.
पपनीस तोडायला जायचंय ना?
कुठं?
पपनीस.
हा.
चला मग.
चल.
हे आमच्या काकांचं गाव आहे, म्हणजे माझ्या मावशीचं गाव आहे. हे काका आहेत आमचे, मागे चाललेत. त्यांचं झाड आहे वरती गावामध्ये पपनीसचं.
हा.
तर आम्ही गावातच चाललोय आता पपनीस तोडायला.
चालेल हा. हम्म.
त्या गावाचं नाव आहे कोष्टीवाडी, कोष्टीवाडी दहिवली. त्याच्यात लिहिलेलं आहे बोर्डवर बघा. आपण आता चाललोय, ही वाट आहे गावी गावात जायची. इथे बघा, इथे एक घर आहे सुरुवातीला. हे काजूचं झाड आहे मित्रांनो. हे स हे दिसतंय तुम्हाला, एक काजूच आहे झाड. काजू आजू काजू लागतात ह्याच्यामध्ये. एप्रिल मार्च एप्रिलमध्ये काजू लागतात. हे बघा मित्रांनो, ते गवत काढायची मशीन, गवत काढतायत बघा कशा प्रकारे गवत साफ करतात बघा. हे सगळं काजूची झाड आहे तिथे. हे बांबूचं झाड आहे, जे बांबू लग्नाला वगैरे वापरतो ना आपण मंडपाला, ते बांबू, ते हे बांबू आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
हा बघा बाल बाल कलाकार. तुझं नाव काय?
दक्ष.
दक्ष. पूर्ण नाव काय तुझं?
दक्ष निशिकांत पाकळे.
हा, दक्ष निशिकांत पाकले. अच्छा, निशिकांतचा मुलगा आहेस तू.
हां.
बरा आहेस ना?
हां.
कितवीला आहे शाळेत?
दुसरी.
दुसरीला आहेस.
हां.
आता काय करतोय तिकडे?
अ, हळदीत काम करतोय.
हळदीत काम करतोयस? काय काम करतोय हळदीत?
अरे, हळद कापायची.
हळद कापायची झाली? हळद तयार झाली?
ना, हळद तयार झाले.
हा.
आता दिवाळीत कापणार, नंतर अ, हळद करणार.
अच्छा, शाळेला सुट्टी पडली आहे.
होय.
अच्छा, मग येतोस पपनीस काढायला आमच्याबरोबर?
कुठं?
पपनीस काढायला येते. चल चल, नंतर भेटू आपण. झाडाचे हे लागलेले आहे तिथे, दिसत असेल तुम्हाला झाड पपनीसचं. हे बघा, हे पपनीस लागले झाडाला. आता ह्यातले काढायचे आहेत पिकलेलं पपनीस. हे पपनीस आहेत बघा, भरपूर लागले तो पपनीस.
भरू अरे काय दिसत नव्हतं, एवढं बपणीच लागलं होतं.
हा हा, तर झाडावरून चढलो मी आणि उतरून हे पपनीस बघा पाडलेत. किती पपनीस, हे घ्या काठी पकडा. हे चार पपनीस पडलेत. हा बघा एक, पकडा. दोन, हा तीन,
हे भारत काढ.
दोन पकडले का तुम्ही?
आणि एक कुठं आहे?
एक बघ इथे मागे पडला. अशा प्रकारे चार पोपनीच आम्ही काढलेले आहेत. चला आता नेक्स्ट टाइम बघू. सगळे लहान वाटत दिसतात, पिकलेले आहेत म्हणून आम्ही थोडेफार ते काढले. हे हळदीचे रोप आहेत. तर काय करतोय? तर काल आलो मी. हो बरं आहेस, तू कसं आहेस? काय करताय? अच्छा अच्छा, हळदीला काय काय बोलतो मशीन? बरी आहेस ना? मित हा मित्रांनो बघू शकता, हे आहे ही हळद आहे, हळदीचे झाड आहे, रोप आहे. हा हे असं असतं, अशा प्रकारे असं ह्याच्या मुळातून मग एक हळद काढतात आणि मग त्याला स्वच्छ करून वगैरे व्यवस्थित मग त्यातून ते हळद निर्माण होते, हळद काढली जाते. शेत बघा, शेत पिकलेलं आहे, भात पूर्णपणे तयार झालेला आहे आणि आता हे तोडायचे आहे. आता ही कापणी होणार आहे जे थोड्या दिवसांनी. बघा पूर्णपणे भात आलेला आहे, हे बघू शकता. हे आमच्या काकांचं शेत आहे आणि हे आता कापणीला आता आलेलं आहे. त्या पावसामुळे ही कापणी थोडी होत नाही. आता मी निघालोय मुंबईच्या दिशेने. काकांचा रामराम घेऊया. चला येतो. ते काका मावशी दोघे बसलेत.